आज आपण नाशिक फेमस उलटा वडापावची रेसिपी बनवणार आहोत. वडापाव आणि उलटा वडापावमध्ये ऑलमोस्ट सेम इन्ग्रेडियंट्स वापरले जातात, तरीसुद्धा चवीमध्ये फार फरक आहे, त्यामुळे नक्की एकदा तरी ट्राय करा. एक कप दाबून भरलेला असं बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि थोडीशी हळद, हळद अगदी चुटकीभर म्हणजे वन फोर्थपेक्षा पण एकदम कमी अशी हळद घेतलेली आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं करत आपण पाणी ॲड करणार आहोत. आधी पूर्ण जे जेवढं पाणी ॲड केले तेवढं मिक्स करा आणि जे बॅटर आहे त्याच्यामध्ये गुठळ्या नको व्हायला म्हणून अशा पद्धतीने दोन ते तीन मिनटं छान फेटत राहा. मग पुन्हा त्याच्यामध्ये पाणी ॲड करून अशा पद्धतीने बॅटर आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीचं मिळेपर्यंत पाणी ॲड करायचं आहे आणि याला पाच मिनटं फेटत राहायचं आहे. त्याच्याने छान एरिएशन होतं, कलरसुद्धा छान होतो आणि वडे एकदम परफेक्ट होतात चवीला. अशा पद्धतीचं आपल्याला बॅटर रेडी करायचं आहे. आता हे बॅटर आपण झाकून देऊयात आणि बाजूला ठेवूया. आता आपल्याला वड्यांसाठी जे भाजी आहे बटाट्याची त्याच्यासाठी आपण तीन चार लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, एक चमचा धने, एक चमचा जिरं असा मसाला आपण जाडसर वाटून घेतलेला आहे. कढईमध्ये तेल गरम केलंय, त्यामध्ये तो मसाला ॲड केलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण चार मीडियम बटाटे आहेत ते शिजवून कुस्करून घेतलेले आहेत, ते ॲड करून घेणार आहोत. याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया आणि कधी पण कढीपत्ता ना वरनं ॲड करा, म्हणजे अगदीच फोडणीमध्ये नाही पण बटाटा मिक्स करत असताना जर आपण कढीपत्ता ॲड केला तर याला खूप छान चव येते. आता हे मिक्स करून घेऊया आणि जेव्हा बटाटा पूर्णपणे छान मिक्स होतो, दोन मिनिटं शिजला जातो, त्यानंतर आपण याच्यामध्ये हळद ॲड करणार आहोत. हळद अगदी एक चुटकी ॲड केलेली आहे, जास्त ॲड केली तर कडवटपणा येतो आणि सारणाला एक वेगळीच चव येते, त्यामुळे कमी कमी हळद ॲड करायची आहे. एक चमचा लिंबाचा रस आणि कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता या स्टेजवर आपण गॅस बंद करूया आणि हे सारण आपण थंड होऊ देऊया. आता आपण चटणी बनवणार आहोत, जी लाल चटणी मिळते ना, तर ती चटणी किंवा मग तुम्ही चिंचगुळाची चटणी पण वापरू शकतात, नाहीतर लसणाची चटणी पण. ही लसणाचीच आहे पण हे गाडीवर ज्या पद्धतीने केली जाते त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवते आहे. जे बेसनचं बॅटर होतं ते अशा पद्धतीने एक शेवसारखं म्हणजे बारीक भजे याचे तळून घेतलेत कुरकुरीत आणि ते आपण आता बाजूला ठेवूया. असे हे जे आहेत हे चटणीमध्ये आपण वापरणार आहोत, म्हणून हे एकतर वडे वडापाव असतो ना त्याच्या उरलेल्या याच्यापासून तयार केलं जातं, पण आपण वडापाव बनवत नाही आहोत म्हणून आपण अशा पद्धतीने तळून घेतलेले आहेत. आता मिरची सुद्धा तळून घेतलेली आहे. आता आपण चटणी करायला घेऊया.
चटणीमध्ये काय करूया, जे आपण शेव किंवा भजी जी पण तळलेली आहे ते आपण घेऊया. त्याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट ॲड केलेला आहे, लाल मिरची ॲड केली तरी चालेल. शेंगदाणे घेतलेले आहेत एक चमचा, त्याच्यामध्ये तीन ते चार लसूणच्या पाकळ्या, जिरं अगदी थोडंसं, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि याला जाडसर अशी चटणी आपण बनवून घेणार आहोत. आता हिरवी चटणी रेडी करून घेऊया. कढी सॉरी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची, दोन लसणाच्या पाकळ्या, जी आपण शेव तळून घेतली होती ती घेतलेली आहे, चवीनुसार मीठ आणि अगदी थोडंसं जिरं ॲड करायचं आणि याला पाणी घालून मिक्सरला पातळ अशी चटणी वाटून घ्यायची आहे. आता आपण काय करूया, असेंबल करायला घेऊया. पाव घ्यायचा आहे, त्याच्यावरती आपण चटणी लावून घेणार आहोत. हिरवी चटणी लावायची आणि त्याच्यावरती आपण जे बटाट्याचं सारण बनवलं आहे ना ते डायरेक्ट उलटा वडापावमध्ये यूज केलं जातं, याला तळलं जात नाही बटाट्या वड्यासारखं. वडापावमध्ये कसे वडे तळले जातात तसं नाही, तर डायरेक्ट भाजी भरायची. जी चटणी आपण तयार करून घेतली ती किंवा लाल चटणी, चिंचगुळाची चटणी, कुठली पण चटणी तुम्ही घेऊ शकतात. अशा पद्धतीने छान प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता हे जे आहे ते आपण जे बेसनाचं बॅटर रेडी केलं होतं त्याच्यामध्ये अशा पद्धतीने छान डीप करून घेणार आहोत आणि लगेचच तळायला घ्यायचं आहे. आता मीडियम आचेवर हा वडा तळायला घ्यायचा आहे आणि दोन ते तीन मिनिटात हा सगळ्या बाजूने छान आपल्याला तळून घ्यायचा आहे. आधी जी ज्या बाजूने आपण टाकलेलं आहे ती बाजू लगेच न पलटता दोन मिनिटं थांबायचं आहे. खालची बाजू छान शिजू द्यायची आहे आणि मग अशा पद्धतीने वरच्या बाजूला सुद्धा आपण सगळ्या बाजूने शिजवून घेणार आहोत. तर सगळ्या बाजूंनी पाव आपला मोठा असल्यामुळे सगळ्या बाजूंनी छान शिजवून घ्या. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या भागात हा मिळतो का असा वडा, उलटा वडा, ते पण सांगा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा की तुम्हाला वडापाव आवडतो की उलटा वडापाव खा खायला आवडेल, नक्की सांगा. तर अशा पद्धतीने आपला जो उलटा वडापाव आहे तो तयार झालेला आहे. तर हे बघा, मी दोन रेडी केलेत. एक तर मी कट नाही केलाय, जसा आहे तसा, आणि हे आतून दाखवलंय. कट केल्यानंतर चटणीचा, भाजीचा आणि लाल चटणीचा छान असा लेअर तयार झालेला आहे. हिरव्या मिरचीसोबत सर्व करा. बाय.